आता विधानसभेची निवडणूक आहे, आपल्याला आमदार निवडून द्यायचा आहे, कोणत्या उमेदवाराला विधानसभेमध्ये पाठवाल?
खरं तर आपल्या ह्या छोटंसं गाव आहे काटेड म्हणून, ह्या गावासाठी विकासाचं जे मोलाचं योगदान म्हणजे या आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी मोठ्या प्रमाणात असं योगदान दिलेलं आहे आपल्या काटेड गावासाठी. कारण जे आपले अंतर्गत रोड होते गावचे, जसं आपलं पुनर्वसन झाल्यापासून ह्या गावाच्या विकासाकडं कोणीच लक्ष दिलं नव्हतं, ते फक्त करू शकले ते फक्त अतुल शेठ. कारण हा सभामंडप काटेडगाव मारुतीचा सभामंडप, सुपातेवाडीतील असतील, अंतर्गत रोड असतील, बरंच तर बोललं तर चार पाच कोटीची कामं ही आमदार साहेबांनी छोट्याशा छोटी लोकसंख्या असणाऱ्या गावामध्ये अतुलदादांनी भरपूर निधी दिला आहे. त्याबद्दल अतुलदादांचं बी आभार आणि पुन्हा एकदा अतुलदादांना ग्रामस्थांनी संधी द्यावी हीच आपल्या मीडियातर्फे सर्व ग्रामस्थांना विनंती करतो.
पण त्यांच्या विरोधात खूप तगडे उमेदवार आहेत, तर मग ते त्यांना टफ फाईट करू शकतील?
हो, नक्कीच, काहीच प्रॉब्लेम नाही. किती तगडा उमेदवार असो, कामाला महत्त्व दिलं जातं. आज तरुण पिढी म्हणजे ही कामाच्या जोरावर समोरच्याला मतदान करते. कारण आज असं झालं आहे, जो काम करेल त्यालाच मतदान केलं जाते. तसं अतुलदादांनी काम केलं आहे, करून दाखवलं आहे, त्यामुळं त्यांचा अधिकार आहे मतं मागण्याचा आणि त्या व्यक्तीला दिलंच पाहिजे, भले कोणत्या पक्षाचा असो. ते मतदानाच्या वेळेस फक्त विचार केला पाहिजे, बाबा ह्या माणसाने आपल्या गावासाठी काहीतरी केलं आहे, त्याची जाण राखून आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे. कारण कामाचा माणूस आहे, लढणारा आहे, तरुण नेतृत्व असं हे जुन्नर तालुक्याला लाभलेलं आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी दादांची साथ द्या आणि विकास जर घडवायचा असेल तर आपल्याला दादाशिवाय पर्याय नाही आहे.
आता महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सत्यशील दादा शेरकर, तर महायुतीतील जे काही बंड आहे ते थोपवण्यात महाविकास आघाडी यशस्वी झालेली आहे. महायुतीमध्ये बंड झालेले आहेत दोन उमेदवार आहेत, एक शरददादा सोनवणे आणि दुसरे म्हणजे आशाताई बुचके. यांनी जर माघार घेतली नाही तर याचा फटका अतुल शेठ यांना बसू शकतो का?
नाही सर, अतुल शेठला फटका बसणार नाही, उलट अतुल शेठ प्लसमध्ये चालणार. कारण आशाताई जे काही मतदार आहे ते भरपूर नाराज आहे ताईवर. कारण का तर ताईनं एकतर पक्षाचे चिन्हावर लढायला पाहिजे होतं किंवा जे कामाचा माणूस आहे त्यांना साथ द्यायला पाहिजे होती. आता शेरकर साहेबांचं झालं तर शेरकर साहेबांनी आपला कारखाना सांभाळायला पाहिजे होता. कारण जो माणूस कामाचा आहे त्याला साथ द्यायला लागत होती, ती साथ न देता त्यांनी आपला वैयक्तिक निर्णय घेतला. का तर दोन चार टाळक्यांच्यानुसार त्यांनी काही मतांमध्ये विभाजणी केली.
गेल्या इलेक्शनला त्यांनी मोलाचं योगदान अतुल शेठच्या पाठीमागं उभं केलं, पण ह्या इलेक्शनला त्यांनी स- काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. तर त्याबद्दल ठीक आहे, प्रत्येकाला लोकशाहीचा अधिकार असतो लढण्याचा, प्रत्येकाने आपलं आपलं मत मांडायचं असतं. पण यामुळं देवराम लांडे जरी उभा राहिला तरी अतुल शेठला काही फरक पडत नाही, कारण जे हक्काचं मतदान आहे ते अतुल शेठला शंभर टक्के भेटणार.
किती लीड किती असेल?
ह्या काटेड गावामधून कमीत कमी आमच्या गावची लोकसंख्या तसं बघितलं तर स्थानिक हे हजार एक स्थानिक आहे इथं, काही मुंबईला आहे, तर गावचं नव्वद टक्के हे लीड अतुल शेठच्या मागं राहील. कारण सर्व ग्रामस्थांच्या मनात फक्त आणि फक्त अतुल शेठच आहे, कारण तेवढा विकास केला आहे दादानी. तुम्ही आज ह्या रोडने चालताय ना, हे फक्त अतुल शेठच्यामुळं चालतं आहे, कारण ह्या रोडला चालता येत नव्हतं. ज्यावेळेस आपलं गावचं गावठाण पुनर्वसन झालं त्यावेळेस ह्या गावाचं रोडवर फक्त दगडी, म्हणजे कॉन्क्रिटीकरण नव्हतं, काही नव्हतं. आता तुम्ही बघू शकता आतले रोड गावात तुम्ही सर्व केला ना, तुम्ही गावातले आतमधले रोड हे बघू शकता, सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झालेले आहे. हे फक्त घडू शकले हे अतुल शेठमुळं. हे डांबरीकरण झालं, गावठाण एक, गावठाण दोन, सुपातेवाडी, दत्त कॉलनी या भागात जाऊन बघा, तुम्हाला प्रत्येकाला शेतामधील अंतर्गत रोडसुद्धा मुरमे मुरमाचे मु मुरुम टाकून डेव्हलपमेंट हे फक्त अतुल शेठमुळं झाले. आणि जर अतुल शेठ नसते आमदार तर हे घडणं मुश्किल होतं. त्यामुळं सर्वांना विनंती आहे की बाबा अतुल शेठला निवडून द्या. काही मतभेद असेल ते बाजूला ठेवा, कारण कामाचा माणूस आहे, कामाच्या माणसाला काम करू द्या. सर्वांना अधिकार आहे आपल्या आपल्या पक्षाचं काम करण्याचं. फक्त मग माणूस बघून मतदान करा. जसं आपण शरदाला एक वेळेस माणूस बघून केलं तर तसंच मतदान अतुल शेठला माणूस बघून करा. हीच आपल्या मीडियातर्फे सर्व काटेड ग्रामस्थांना एक आणि जुन्नर तालुक्याला एक विनंती आहे का बाबा कामाचा माणूस आहे, त्याला आपण प्राधान्य द्या, नाहीतर आपलं अवघड होईल, जुन्नर तालुक्याचा विकास कुठला जाईल.